नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी, विषय सहकार, प्रकरण तिसरे, सहकारी संस्थांचा आयुक्त व निबंधक या प्रकरणाचा स्वाध्याय आपण अभ्यासत आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये स्वाध्यायामधील प्रश्न पहिल्यामधील ड, ई, फ आणि ग या प्रश्नांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर प्रश्न पहिल्यामध्ये ड आहे, खालील विधाने चूक किंवा बरोबर लिहा. पहिलं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी चळवळीवर नियंत्रण ठेवतात. उत्तर बरोबर. दुसरं विधान आहे, सहकारी संस्थेच्या आयुक्त व निबंधकाची नियुक्ती केंद्र शासन करते. उत्तर चूक. तिसरं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक कठोर प्रशासक असावा. उत्तर आहे बरोबर. चौथं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधकांना न्यायनिवाडा करण्याचा अधिकार असतो. उत्तर बरोबर. पाचवं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक राज्यातील सहकारी चळवळीचा सर्वोच्च अधिकारी असतो. उत्तर बरोबर. आणि सहावं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्थेची नोंदणी करतात. उत्तर आहे बरोबर. अशा प्रकारे प्रश्न पहिल्यामधील ड, खालील विधाने चूक किंवा बरोबर ते लिहा, हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये ई आहे, खालील विधाने पूर्ण करा. पहिलं विधान आहे, सहकार शिक्षण व प्रशिक्षण देणे हे निबंधकाचे रिकामी जागा कार्य आहे. उत्तर विकासात्मक. सहकार शिक्षण व प्रशिक्षण देणे हे निबंधकाचे विकासात्मक कार्य आहे. दुसरं विधान आहे, सहकारी संस्थेची विसर्जन प्रक्रिया पार पाडणारी व्यक्ती रिकामी जागा होय. उत्तर सहकार आयुक्त व निबंधक. सहकारी संस्थेची विसर्जन प्रक्रिया पार पाडणारी व्यक्ती सहकार आयुक्त व निबंधक होय. तिसरं विधान आहे, सहकारी संस्था नोंदणीकृत झाल्याचा अधिकृत पुरावा म्हणून रिकामी जागा देण्याचा अधिकार निबंधकाला आहे. उत्तर नोंदणी दाखला.
सहकारी संस्था नोंदणीकृत झाल्याचा अधिकृत पुरावा म्हणून नोंदणी दाखला देण्याचा अधिकार निबंधकाला आहे. चौथं विधान आहे, सहकारी संस्था आणि सरकार यांच्यामधील रिकामी जागा हा महत्त्वाचा दुवा आहे. उत्तर, सहकार आयुक्त व निबंधक. सहकारी संस्था आणि सरकार यांच्यामधील सहकार आयुक्त व निबंधक हा महत्त्वाचा दुवा आहे. पाचवं विधान आहे, भारतातील दुसरा सहकारी कायदा रिकामी जागा साली संमत झाला. उत्तर, 1912. भारतातील दुसरा सहकारी कायदा 1912 साली संमत झाला. सहावं विधान आहे, नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या रिकाम्या जागा प्रती जोडाव्या लागतात. उत्तर आहे 4. नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या 4 प्रती जोडाव्या लागतात. अशा प्रकारे प्रश्न पहिल्यामध्ये ई, खालील विधाने पूर्ण करा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये फ आहे, अचूक पर्याय निवडा. या चौकटीमध्ये काही शब्द आणि काही रिकाम्या जागेचे चौकटी रिकाम्या दिले आहेत आणि खाली उत्तर दिले आहे. योग्य चौकटीत योग्य उत्तर लिहून अचूक पर्याय निवडून हे आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. पहिले आहे सहकार आयुक्त व निबंधक. त्यासमोर लिहायचं आहे, खाली उत्तर आहे त्यामध्ये पाहून लिहायचं आहे नोंदणी करणे. सहकार आयुक्त व निबंधक नोंदणी करणे. दुसरं आहे सहकार आयुक्त व निबंधक कार्यालय. त्यामध्ये लिहायचं आहे पुणे. ते कार्यालय कुठं आहे? पुण्यामध्ये आहे, म्हणून तिथे लिहायचं आहे पुणे. तिसरं आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा कधी झाला यामध्ये पाहायचं आहे, तर त्यासमोर लिहायचं आहे 1960. त्यानंतर चौथा आहे जिल्हा उपनिबंधक. उत्तर लिहायचं आहे जिल्हा स्तर. आणि पाचवा आहे भारतातील पहिला सहकारी कायदा. त्यासमोर लिहायचं आहे 1904. अशा प्रकारे अचूक पर्याय निवडून हा तक्ता आपल्याला पूर्ण करता येतो. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये ग आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. एका वाक्यात उत्तर लिहिण्यासाठी पहिला प्रश्न दिला आहे, सहकार आयुक्त व निबंधक म्हणजे काय? उत्तर, सहकारी संस्थांची नोंदणी करणाऱ्या आणि त्यानंतर त्यांच्या विकासासाठी नियुक्त करण्यात आलेल्या राज्यस्तरावरील सर्वोच्च अधिकाऱ्याला सहकार आयुक्त व निबंधक म्हणतात. दुसरा प्रश्न आहे, निबंधकाची वैधानिक कार्य म्हणजे काय? उत्तर, सहकार कायद्याचे सहकारी संस्था योग्य पालन करतात की नाही यासाठी निबंधकाला दिलेल्या अधिकारांचा वापर करणे यास निबंधकाची वैधानिक कार्ये म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, निबंधकाची विकासात्मक कार्य म्हणजे काय? उत्तर, ज्या अधिकारांचा वापर करून निबंधक सहकारी संस्थेचे हित संवर्धन करतो त्यास निबंधकाची विकासात्मक कार्ये म्हणतात. चौथा प्रश्न आहे, उपविधी म्हणजे काय? उत्तर, उपविधी म्हणजे संस्थेच्या अंतर्गत कामकाज व व्यवस्थापनासंबंधीच्या नियमांचा संच होय. अशा प्रकारे प्रश्न पहिल्यामध्ये ग, एका वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील संज्ञा स्पष्ट करा. पहिली संज्ञा आहे सहकार आयुक्त व निबंधक. उत्तर, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960च्या कलम 2, 24 व कलम नुसार कलम 2, 24 व कलम 3 नुसार ज्या व्यक्तीची नियुक्ती सहकार आयुक्त व निबंधक या पदावर महाराष्ट्र शासन करते त्या व्यक्तीस सहकार आयुक्त व निबंधक म्हणतात. तो सहकार खात्याचा सर्वोच्च अधिकारी असतो. दुसरा आहे लवाद. ही संज्ञा आपल्याला स्पष्ट करायची आहे. लवाद म्हणजे काय? तर सहकारी संस्थात निर्माण होणारे वाद व तंटे सोडवण्याची जबाबदारी निबंधक पार पाडत असतो. सहकारविषयक कायदा व अधिनियमातील तरतुदीनुसार न्यायनिवाडा करणे व निबंधकाच्या भूमिकेस लवाद म्हणतात. आणि तिसरी संज्ञा आहे उपविधी किंवा पोटनियम. उपविधी किंवा पोटनियम म्हणजे संस्थेचे अंतर्गत कामकाज व व्यवस्थापनासंबंधीच्या विषयांचा संच होय. हे नियम सहकारी संस्था कायदा व अधिनियमांच्या चौकटीत राहून आणि आदर्शवत उपविधी मॉडेल बाय लॉच्या आधारे तयार केले जातात. अशा प्रकारे आपल्याला दिलेल्या संज्ञा स्पष्ट करून प्रश्न दुसरा पूर्ण करता येतो. अशा प्रकारे वर्ग 12वी विषय सहकार, सहकारी संस्थांचा आयुक्त व निबंधक या प्रकरणाचा स्वाध्यायामधील प्रश्न पहिला आणि प्रश्न दुसरा आपण पूर्ण केला आहे. अशाच प्रकारची विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.